बघा, वीस रुपये प्रति लिटर दुधात पाणी कोणत्या गुणोत्तरात मिसळावे जेणेकरून मिश्रणाची किंमत म्हणजे सरासरीची किंमत बारा रुपये प्रति लिटर होईल असा प्रश्न. वीस रुपये प्रति लिटर दुधात, मग इथं वीस, इथं मांडा शून्य. या दुधामध्ये हे पाणी लेकरांनो कोणत्या गुणोत्तरात मिसळवावं? हे वीस म्हणजे काय? दूध आहे आणि हे शून्य म्हणजे काय? पाणी आहे. आता पाणी मिसळवायचं आणि इथं शून्य का मांडलं सर? पाण्याला बिसलरीमध्ये टाकलं तरच भाव येते, पाऊचमध्ये टाकलं तर भाव येते. इव्हाना पाणी हे मोफत असते, म्हणून पाण्याचा दर काय? शून्य. लक्षात घ्या, वीस रुपये प्रति लिटर दुधामध्ये पाणी कोणत्या गुणोत्तरात मिसळावं म्हणजे मिश्रणाची किंमत अर्थातच सरासरीची किंमत बारा रुपये प्रति लिटर होईल. म्हणून हे सरासरीची किंमत इथं बारा रुपये मध्यस्थानी मांडा आणि हे काय करायला लागलो लक्षात घ्या. करायचं काय, या वीस मधून बारा वजा उत्तर आठ, या शून्य मधून बारा वजा उत्तर बाराच येणार, लक्षात घ्या. मग आता हे जे दोन अंक प्राप्त झाले बारा आठ, या बारा आणि आठला संक्षिप्त रूप द्या, जसं की चार दोन्ही आठ, चार तिरी बारा, तीनास दोन. हे या प्रश्नाचं लेकरांनो अँसर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर, प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.